माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गेल्या काही दिवसांपासून जतन आणि संवर्धनाचे काम सुरू आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकारामांनी जसं हे मंदिर पाहिलं होतं तसंच ते पुन्हा समोर आणण्याचं काम जोमात सुरू असून त्यातच गुरुवारी मध्यरात्री मंदिरात तळघर सापडलं. हे तळघर जवळपास सात ते आठ फुटांचं दिसून आलं. यावेळी पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखरेखीखाली तळघरातून अनेक पुरातन वस्तू, प्राचीन मूर्त्या, जुनी नाणी आणि काही बांगड्यांचे अवशेष काढण्यात आले. आतापर्यंत या तळघरातून तीन दगडांच्या मूर्त्या बाहेर काढण्यात आल्या आहेत. मध्यरात्री मंदिरात काम करताना खोली सदृश्य वस्तू आढळलं. त्यानंतर जेव्हा पाहणी केली असता तेव्हा आतमध्ये सहा बाय सहा फुटांचे चेंबर, त्याखाली आणखी चेंबर खूप मोठ्या प्रमाणात मातीची साचली असं पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. मंदिरात सापडलेल्या या तळघरातून तीन मोठ्या दगडी मूर्त्या, दोन छोट्या मूर्त्या आणि एक पादुका असे अवशेष सापडले आहेत. त्यासोबत मातीत काचेच्या बांगड्या, त्याचे तुकडे आढळले असून काही जुनी नाणी मोठ्या प्रमाणात आढळले आहे. हे बांधकाम चुन्याचे प्लास्टर आहे. आणखी काही दगडी मूर्त्या तळघरात असल्याचे दिसून येत असून पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने यांच्या देखरेखीखाली हे कामे सुरू आहेत. दरम्यान सापडलेल्या मूर्त्या या बारा ते तेराव्या शतकातील असण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून यात व्यंकटेशाची मूर्ती आहे. काही मूर्त्या छोट्या आकाराच्या असून एक मूर्ती तीन ते साडेतीन फुटाचीही आहे.
करून दोन आणि तीन मोठ्या दगडी मूर्त्या, दोन छोट्या आणि एक पादुका अशा एकूण सहा ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. सोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहे आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल पाच पैसे, दहा पैसे, आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आत्ता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.